युट्यूब चॅनल काय नाही कामाचे, घरातनं बाहेर नाही पडत.
बे फुगडी घालून लाव नाही का?
खय?
अरे काय कुदतं ते बघितलं तू? मोबाईल टाकला नाही तुझ्या?
मी बघलं.
बघितलं ना?
हे कुर्ले काढूक चालले.
तू काय करतो नागडं उघडं फोटो काढून?
काय? तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जामे, मी Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा थेट कोकणातून सकाळी सकाळी स्वागत आहे. तर मी आता आमच्या मळ्यात आहे. ही आमची शेतीची जमीन आहे पूर्ण. आणि इकडे बंटी आणि अशोक काका घरी चालले. अशोक काका चारीक गेले सकाळी, त्यांचे काही म्हशी वगैरे आहेत, ते चार वगैरे आणून जातात सकाळी. तर बाकीची पोरं आपली दुर्वा काढून गेली आहेत. म्हणजे 21 याची दुरी जुडीची दुर्वा घालतात, म्हणजे अशी मोजून. तर बाकीचे गेले दुर्वाक, मी पण तिकडेच चाललो आहे. तर इकडे दिनोदा येतं आपलं, तो पण चारीक गेलेलो वाटतं. मंडळी बाकी काय म्हणतास, सगळी मजेत ना? तरी आमची चाल ताला पावसाचं पाणी साचून राहताना ताला, नाही तर कोणतरी म्हणत नदी आहे, नदी नाही आहे, ताल आमची. यात दिवाळी झाली ना की पाणी आट्टा, तेव्हा मावरा मारता याच्यात, जाम मच्छी भेटता. हे पूर्ण तिकडसर हे बहिणारे हकडे हात. आयला भेंडी, भेंड्याक भेंडो की नाही? आत्ताची फुलं आयलेत बारकी बारकी. भेंडा भेंडा. तर मंडळी भेंडे लावलेले आहेत धडे. काय शब्बास. एक किती आहेत? 21. शब्बास.
माका वाटलं दत्ता तू चार कापतो. खरोखर मी बंटीक म्हणते दत्ता चार कापता, तो का म्हणता मन्याक म्हणता उपलट इलो म्हणता. <laughs> नंतर माका समजलं दुर्वा काढता. माका किती काढला दुर्वा रे? थांब, फोटो काढूया. मंडळी, दुर्वाची जुडी झाली एक काढून आमचे पण काढलंय आणि बाकीच्यांनी पण काढला नाही. मंग्या आधी दत्ता अजून होऊचा. दत्ता मोठी दुर्वाची जुडी घालता भन्नाटवाली. आम्ही आबा सिंपलवाले. तर चालला घरी. चला मग, टिंग टॉंग, गणपती बाप्पा मोरया. गणराया आरती तुझला, आरती तुझला, गणराया आरती तुझला. म्हणजे आपल्याला जायचा काय? कुर्ले काढूक चालले.
काय करतो नागडा उघडं फोटो काढून?
काय सकाळी ना तुमका फेमस करूचो हा. त्या माहित नाही काय करताच काय तर.
अरे बाया कुठं?
यो बघ. नाही तो सदरो काय धोतर घालून जाता.
तिकडे कोंबडी पकडून गेले लागी.
यो इकड नाही गेलो, एक एक येतच बरं, एक त्या गलीत ना, यो या याच्यात ना. बरोबर का आला? हम्म?
पेरू हा, पेरू मोठी झाली आहे ना.
पेरून एक पेरू धरला पण खाली राहा ना, काढूया.
आम्ही काढला.
कधी?
तू मुंबई गावत.
आता आता.
तर
बाय.
तिकडं.
त्याची तिकडे.
बाजनाला पोरगं होत
ए, युट्यूब चॅनल काय नाही कामाचे, घरातनं बाहेर नाही पडत.
बे फुगडी घालून लाव नाही का?
खय?
अरे काय कुदतं ते बघितलं तू? मोबाईल टाकला ना तुझ्या?
मी बघलंय.
बघितलं ना?
एकदम असा एवढं कमेंट पण एकदम खतरनाक केलंय माहिता.
हा ना?
पण तू चाय पिव का? बेनूचा होय खय?
हो.
बेनूचा बाहेर आहे ना बेनूचा.
ए, चहा पिते का रे?
चाय, चाय.
हान हान.
तुला चहा देऊ?
नाही, आपला घर आहे.
हान चाय बिस्किट.
बडबडा जावता जात ऐकत ना आणि आपलं चालत ते बडबडना आता रात्रीकडे रमजान.
काय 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 म्हणता मुंबईला नाही?
हो, बोल.
अरे तिका अजून घर नाही सुटायचा.
म्हणजे?
मग व्हिडिओ कॉल तुझं.
व्हिडिओ कॉल ही मग.
कोण तुका उचलू काय झाला? होय, एवढा काय दुमानी लागली तुका?
काकी घेऊ घ्यायचा एक दिवस.
होय.
अरे आमका सांगला
कामाला ना.
सकाळ घरी.
पप्पा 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 घरी.
धर.
नाही रे बाबा, नाही कळे मुंबईत गेल्यावर ना.
मुंबई तुमका माहित होतं मुंबईच्या माणसाचे काय असतं ते.
भजन आहे घाला.
आता हे आमचा
हं?
पहिली सुरुवात सांग सगळ्यांना जा.
दत्तांचा घरी असला ना तर फक्त खंयतरी नेलं पेरू.
काय दुखतं?
बाळू घरी असला आणि खय असला, बाळू खय नाही तर नाही.
बघलं.
हो तर नाही म्हणो.
मुंबईत नाही त्या पोरांना कसं रविवारची मजा असता.
नाही म्हणो. रक्षाबंधन दिवशी, रक्षाबंधन दिवशी कामावर जातो म्हणता मी.
दांडगो सून.
आता दिलं. येताना कोण मला हात करणार बापसारखा आणि आता तुम्ही म्हणता गेला सगळं.
मेले म्हणता, मेले म्हणता मी मंडळी.
ते जाऊ द्या. वसन गेलो अशी पेटी धरून हे कोण गेले टकले.
मग.
काय सांगणार आणि हे पळालं पुढे बॉल.
घरी गेलो आणि म्हणता मंडळी काय बायकोने विचारला.
काय करतोय? हट.
ती गेली काय दुसरी?
बघूया फुगडे काढलेले.
कुठले?
फुगड्याचे बघूया.
उघडे तर माझ्याकडे नाही, आवशिया मॉलमध्ये तेव्हाच आहे ना आवशिया मॉल. अरे जो तो उघडो नागडो बाहेर येता या घरात चालू काय हा? एक गेलो, एक गेलो, एक गेलो, एक गेलो. तर मंडळी, वाडेकरांच्या घरात होतो आम्ही. तिकडं जरा मजाक मस्ती चालू होती त्यांची, अर्चना की, सुप्रिया की आणि दाजीची. तर आम्ही बबलूनी आता इकडे आमच्या इकडं पेरू काढूक चालला. अडे याकडनं चल.
नाही, इकडनं वाट नाही.
मग काय ना वाटा?
इकडनं माका माहित ना मी.
खय इकडे बेन्ना बेन्ना आज करूची हा, थोडीफार राहिलेली वाटीची.
गांडा कुणी नेला पेरू?
खयत हत ना आत्ते मेल्या खाली बघ, पायाखाली सगळ्यात जा या मेल्या. बोलू खाच कुर्टी लागली ना. नाही म्हणता वरणान मग का गेलो खय आत्ते मेल्या पायाखाली बघ. सांग तयार हत. वरती हो, पण एवढं तयार नाही होत. असते. <laughs> हा चांगलो जास्त काढू नको, अर्धेच का बोल. हो हो, पुढं पुढं पुढं, हाताक हाताक. हय हय, नाही, समोर समोर, माझ्या समोर, इकडे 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 इकडे. हय हय, ह्या फांदीक ह्या ते पाटच्या तुझ्या हाता लागी ना. ह्या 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 फांदीक बारकी अरे गेचक्याची हय ते हा गेचक्या लागी हय तो भा त्याक मग. नाही, तो तयार नाही. कोवळा तो बस झाले, तयार होती नंतर ते खावा. हा.
मेला परवा चांदी खाल्ला.
आत्ते काढ. हल अरे बास. मंग्याक फोन लाव, मंग्याक फोन लाव.
मी फोन नाही आणलं.
थांब मी लावतो थोड्या. येडे दाखव. चार काढलं. तर मंडळी पेरू बघा आमच्या पेरुनीवरचे तयार आहेत, तयार आहेत,
तयार आहेत रे. चला आता खाऊया.
चला चला खाऊ, तुम्ही पण येवा खाऊ, आम्ही पण खात लाव पेरू आता.
धर हे दोन दे कोणाक तर.
तर मंडळी वाडीची आमची खालची वाट ना त्याची थोडी बेनाळ करूची हा. तर म्हणजे अर्ध्याने केला नाही होती अर्धी, आणि बाकीचे रवलेले होते ना खाली, ती खालची आता अर्धी करतात. हे बघा, तर मुंबईवाल्यांसाठी ठेवलेली अर्ध्या रवलेल्यांसाठी. ते इकडून आम्ही गणपती ना आमचे इकडे नदी तिकडे घेऊन जातो ना, ती वाट इथपर्यंत थोडी जाम राहणीला, तर आता बेनतात. 250 रुपये. जोर लावा रे, जोर लावा.
500 रुपये मजुरी काय 500 रुपये.
बाबू पुढे नाही त्याच्या तिकडे
हे माझी पोझिशन करूशी पुढं सबास.
पुढं पुढं
असं वनवर वनव नको, असो रा
वनवर अंड्या पाटणा सोपलं असतं माझं.
ऍक्सिडेंट व्हायचा.
या मेल्या सगळा माती आहे ना ते.
निलो मेला ह्या काढू गेलो. मी पुढं बसते बाबा.
काय काय नको हो नको त्या चिखलात पाय
नाही नाही थंय नाही बा बाबू,
एवढा राणीचा नेऊ पण माका दिवस जाईल मेल्या.
तुका दिवस नाही जावचो.
हो मेल्या एवढा मी कधी मेला मी आमच्या बैलांका कधी मी रान चार नाही कापले होत, ही मेला कापतोय.
ए ह्या आहे ना खोडा हे कर ना निले जरा. म्हणजे माती आहे वडू. ही चप्पल आहे बाई कोणची तरी.
तर मंडळी तिकडे काका दिसत ना <laughs> काय करतो, त्यापर्यंत वाट बेनला आम्ही. बघा अशी इकडनं ही अशी पूर्ण इकडून अशी अशी जाऊन इकडे आमच्या वाडीच्या मेन गेटपर्यंत. बाकी सगळे पाहाले आम्ही, पोर पाहाले सगळे आम्ही पोरपोर होता. रोहन, बबलू, मंग्या, निल्या आणि मी, आणि चौघांनी ह्यापासून तर तिकडपर्यंत पूर्ण बेनलेली आहे. तर चला मग आता आपण जाऊया घरी. वाजले आहेत दुपारचे, किती वाजले रे मग निल्या?
9 वाजता काम सुरू केलेलं आम्ही, आता वाजलेत 12, 11:45 वाजलेत. तर चला मंडळी, थोड्या वेळाने भेटू संध्याकाळी आपण. चला.